बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
आणि माझी एक इच्छा आहे, एक गाणं आहे, मला माहित नाही यापैकी किती जणांनी ऐकलं, पण त्या गाण्यातले बारकावे, त्या गाण्यातले शब्द, जसं आपल्याला माहिती आहे, आपण नेहमी चर्चा करतो, आपल्यापैकी कुणी ऐकले, आपल्याला फेंडरी पिक्चर माहिती आहे, पण फेंडरी पिक्चर मध्ये नाही नाही ते नंतर घ्याल, पण खरकट्या ताटावर तर रेगुट्याच्या वाटार हे कुणाला शब्द माहित नाहीत, हे गावाकडच्या व्यक्तीलाच माहित असू शकतात. तसंच एक गाणं आहे जे माझ्या हृदयाला लागलंय, उमजायाला बापर. तेवढं एक गाणं आपण सगळ्यांना कळावं, जे प्रयत्न करा. लय अवघड आहे रे गड्या उमजायाला बापर. हे साधं गाणं नाही आहे, ती इच्छा मी व्यक्त करतोय, जमलं तर. आणि पुन्हा एकदा आपल्या मनापासून आपलं स्वागत. आणि हे दोघं जरी असले
ओके भाऊ, तुमच्याकरता प्रयत्न करतो. मुळात अ, अशी फार कमी गाणी आहेत जी आम्ही केली, पण ती आम्हालाही तितकीच आवडतात. असं म्हणजे आम्ही नाही केलेली आहे, आम्हाला पण तेवढीच आवडतात. त्याच्यापैकी हे एक गाणं, जसं हे I really want to give credit to ह्याचं मूळ कंपोजर विजय गवांडे आणि याचा मूळ रायटर गुरु ठाकूर. अमेझिंग त्या दोघांनी.
एकदा जोरदार टाळ्या त्या त्या दोघांसाठी, एकदा जोरदार टाळ्या.
फर्स्ट टाइम मी गातोय हे गाणं. मी म्हणजे रेकॉर्ड गायल्यानंतर परत कधी गायलोच नाही. भाऊंनी मला एक रात्री फोन केला होता, मुलीला सोडायला गेले होते तेव्हा दिवशी, आणि एवढं इमोशनली त्यांनी मला फोन केला, मला एवढं आवडलं ते, तेव्हा या गाण्याचा त्यांनी उल्लेख केला होता.
माया काळ्या मेघावानी दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू त्याच्या कणा दाटला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लई अवघड हाय गाड्या उमगाया बापर, उमगाया बापर. Thank you, thank you Guru Vijay Gawande, I love you man, amazing song, thank you.